ठाणे मनपा अतिक्रमण विभाग उपायुक्त शंकर पाटोळे यांना अटक. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे शहरातील ठाणे महापालिकेत लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या मुंबई विभागाने छापा टाकल्याने खळबळ उडाली आहे. ठाणे महापालिकेचा त्रेचाळीसावा वर्धापन दिन एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण नियंत्रण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी म्हणजे एसीबी सायंकाळपासूनच ठाण मांडून असल्याचे समजते. अभिराज डेव्हलपर्स या व्यावसायिकाच्या जागेवरील अतिक्रमण हटविण्यासाठी त्यांनी पंचवीस लाख रुपयांची लाच मागितल्याचे समजले आहे. गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकाम प्रकरणी न्यायालयीन चौकशी सुरू आहेत. त्यात अतिक्रमण नियंत्रण विभाग रडारवर असतानाच ही कारवाई झाली आहे. ठाणे महापालिकेत शंकर पाटोळे हे अतिक्रमण नियंत्रण विभागात उपायुक्त पदावर कार्यरत आहेत. ठाणे महापालिकेचा त्रेचाळीसावा वर्धापन दिन साजरा केला जात होता. त्यामुळे महापालिकेच्या पाचपाखाडी येथील मुख्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शंकर पाटोळे हे बुधवारी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास कार्यालयात असताना मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने त्यांना पंचवीस लाख रुपये लाच घेताना रंगेहात पकडले आहे. तक्रारदार अभिजित कदम हे बांधकाम व्यावसायिक असून पाटोळे यांनी त्यांच्याकडे पस्तीस लाख रुपये लाच मागितल्याचे समजते. केल्याचे त्यातील दहा लाख रुपये आधी देण्यात आले होते व उर्वरित पंचवीस लाख रुपये स्वीकारताना ठाणे महापालिकेच्या पाचपाखाडी येथील मुख्यालयात ही कारवाई करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. ठाणे मनपा उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यावर लाचलुचपत मुंबई पथकाकडून पुढील कारवाई सुरू झाली आहे. Bureau report, Janadesh.